शेवगावमध्ये अवैध मावा तस्करांवर छापा, घार्गे यांच्या विशेष पथकाची कारवाई. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पोलीस पथकाने धडाकेबाज कारवाई करत शेवगाव शहरातील अवैध सुगंधित तंबाखू व मावा विक्रेत्यांवर छापे टाकले. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखाली गुप्त माहितीवरून कारवाई करत 5 आरोपींच्या ठिकाणी छापे टाकण्यात आले. 3,98,600 रुपये किमतीची सुगंधित तंबाखू, मावा बनवण्याच्या मशीन व प्रतिबंधित पदार्थ जप्त करण्यात आले. आरोपींच्या विरोधात IPC 123, 223, 274, 275 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई जरी स्तुत्य असली तरी स्थानिक पोलिसांचे काही 2 नंबर व्यावसायिकांशी असलेले संबंधही यातून उघड झाले आहेत. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.